पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. आषाढी एकादशी ही हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाची आणि पवित्र तिथी आहे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते आणि विशेषतः महाराष्ट्रात pandharpurच्या विठोबाच्या मंदिरात लाखो भक्तांची गर्दी असते. varkari पूर्ण महाराष्ट्रातून विठ्ठलाच्या दर्शनासाठी पायी दिंडीने येतात. या दिवशी व्रत ठेवले जाते आणि उपवास करून भक्त भगवान विष्णूची उपासना करतात. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात, कारण या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात योगनिद्रेत जातात. युगानुयुगे कमरेवर हात ठेवून उभा असलेला विठोबा या सावळ्या सगुण मूर्तीच्या दर्शनाची आस लागून लाखो भाविक दर आषाढी एकादशीला पंढरीच्या वारीला निघतात. जशी या वर्षीही निघालेली आहेत आणि अवघ्या एका दिवसावर आषाढी एकादशीचा सोहळा येऊन ठेपलाय. कित्येक राजवटी आल्या आणि गेल्या, पण pandharpurच्या विठुरायाचं महात्म्य कमी झालेलं नाहीये. आपणा सर्वांना आषाढी एकादशीच्या दैनिक सागरकडून खूप खूप शुभेच्छा.